किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे इथं मिरचीचा खरडा. इथे तवा ठेवलेला आहे. हा तवा लोखंडी घ्यायचा. एक चमचा तेल टाकायचं. तेलावर आहे ना मिरच्या टाकायच्या. या मिरच्या आहेत ना त्या तिखट नाही आहेत, साध्या मिरच्या आहेत, एकदम साध्या आहेत, कमी तिखट आहे. इथे मिरच्या अशा गोल्डन कलरवर झालेल्या आहेत. तर इथे लसूण टाकायची. जेवढी लसूण तुम्ही जास्त टाकणार तेवढी जास्त टेस्टी होणार. लसूण पण अशी ब्राऊन कलरवर करून घ्यायची. शेंगदाणा टाकायचं, जिरं टाकायचं आणि इथे तेलावर परतून घ्यायचं. हा खरडा आहे ना एक नंबर चवीला लागतो, भाकरी बरोबर खूप छान लागतो. तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भरपूर अशा ठेच्याच्या आणि खरड्याच्या रेसिपी आहेत. इथे कोथिंबीर टाकायची. इथे चवीनुसार मीठ टाकायचं. पूर्णपणे मिरच्या बघा अशा छान अशा तेलावर परतून घेतलेल्या आहेत. इथे लिंबू पिळून घ्यायचा.
असा तुमच्याकडं कुटायचा असतो ना, इथे तुमच्याकडं शेंगदाणा कुटायचा असला तर असं तुम्ही कुटून घ्या बघा, खूप टेस्ट छान येतो. मिक्सरला पण नाही लावायचं आणि खलबत्त्यात पण नाही करायचं, असं तव्यातच करायचं. गॅस बंद करायचा आणि पूर्णपणे असा खरडा करायचा. एक नंबर टेस्टी लागतो भाकरीबरोबर, भाताबरोबर. आणि तुम्ही नक्की असाच बनवा आणि कमेंट करा कसा टेस्ट लागतोय तो बघा. आणि गॅस आहे ना बंद करायचा, नाही तर तुमच्या हाताला चटका लागेल. इथे तिखट आंबट एक नंबर लागतो, टेस्टी लागतो. आणि असं पावसाच्या दिवसात काहीतरी साईड डिश पाहिजे जेवणाबरोबर, जेवण खूप छान जातो. तुम्ही तिथं एक भाकरी खाणार, तिथं दोन भाकरी खाणार. म्हणून अशा माझ्या छान छान रेसिपी तुम्हाला बघायला आवडत असल्या तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. इथे बघा टेचून असा छान मध्ये खरडा झालेला आहे, पूर्णपणे असा टेस्ट खूप छान येतो. म्हणून तुम्ही असंच करा आणि असाच तवा पाहिजे लोखंडीचा. तर पूर्णपणे इथे खरड्याचा व्हिडिओ झालेला आहे. भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा. आता इथे खरडा झालेला आहे, प्लेटमध्ये काढून घ्यायचा. इथे प्लेटमध्ये काढून खरडा घ्यायचा. इथे खरडा प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. भाकरी बरोबर खा, भाताबरोबर खा, खरडा झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.